दिल्लीहून महाराष्ट्रात फिरण्यासाठी आलेल्या दाम्पत्याचे सोने तसंच रोख रक्कम चोरणाऱ्या हॉटेलच्या कॅशियरला अवघ्या बारा तासात ग्रामीण पोलिसांनी वावी पोलिसांच्या मदतीने गजाआड केलंय. दिल्लीमधील व्यापारी असलेले कमल रतनलाल अग्रवाल हे त्यांच्या पत्नी तसंच इतर नातेवाईकांसोबत महाराष्ट्रात आले होते. वीस जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर येथून ते तन्वी ट्रॅव्हल्सने समृद्धी महामार्गाने मरळ बुद्रुक येथील सर्व्हिस रोडवर असलेल्या दक्षिण इंद भारतमध्ये जेवणासाठी थांबले. फिर्यादी यांच्या पत्नीकडे असलेल्या लेडीज पर्समध्ये त्यांनी रोख रक्कम तसेच सोन्या चांदीचे दागिने हे सेफ म्हणून काढून ठेवले. जेवण करताना त्यांनी आपली पर्स ही टेबलच्या खाली ठेवली आणि त्या तिथेच विसरल्या. नाशिकमध्ये पोहोचल्यानंतर त्यांच्या ही घटना लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा मरळ सर्व्हिस रोडवरील हॉटेल दक्षिण इंद भारतमध्ये जाऊन चौकशी केली. या ठिकाणी त्यांना पर्स आढळून आली नसल्याने त्यांनी वावी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. वावी पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे एकवीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांनी घटनास्थळाचं गांभीर्य लक्षात घेऊन आढावा घेतला. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वावी पोलिसांनी तात्काळ तपासाची पथके फिरवून दक्षिण इंद भारत हॉटेलमध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे चेक केले. हॉटेलमध्ये कामाला असलेल्या सर्व कामगारांकडे चौकशी केली असता सदरचा गुन्हा हा कॅशियर रविराज रेड्डी याने केल्याची कबुली दिली. या गुन्ह्याचा बावीस जानेवारी रोजी सखोल तपास करून गुन्ह्यातील अटक आरोपी यांनी चोरलेला मुद्देमाल हा हॉटेलमध्येच एका खोलीत लपवून ठेवल्याची माहिती दिली. आरोपीकडून चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ग्रामीण पोलिसांनी हस्तगत केलाय. सदर गुन्ह्यात विक्रम देशमाने पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, आदित्य मिरखेलकर अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, निलेश पालवे उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड यांच्या मार्गदर्शनाखाली वावी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, विजय कोठावळे, सतीश बैरागी, अजय महाजन, साहेबराव बलसाने, शहाजी शिंदे, बाबासाहेब शिंदे, सचिन कहाणे, कैलास गोरे, देविदास माळी, किरण पवार, नवनाथ आडके, विक्रम लाड, तुषार दयाळ यांनी उल्लेखनीय कामगिरी करून गुन्हा उघड केलाय. या गुन्ह्याचा पुढील तपास विजय कोठावळे करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सुधाकर भगत, वावी.